रामगिरी महाराज आणि त्यांचे समर्थन करणारे Nitesh Rane यांच्या विरोधात कारवाई व्हायला हवी आहे. छत्रपती संभाजीनगरमधून यासाठी आता तिरंगा रॅली निघतीये. इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. रामगिरी महाराजांविरोधात 60 गुन्हे दाखल तरी देखील अटक का नाहीये? नितेश राणेंची प्रक्षोभक भाषणं तरी देखील कारवाई केली जात नाहीये असं म्हणत इम्तियाज जलील आक्रमक झालेत. रामगिरी महाराज आणि नितेश राणेंना लवकरात लवकर अटक व्हावी अशी मागणी इम्तियाज जलील यांनी केली आहे. तर आपली मागणी सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी जलील हे छत्रपती संभाजीनगर ते मुंबईपर्यंत रॅली काढतायत. समृद्धी महामार्गावरून ही रॅली मुंबईकडे मार्गस्थ होतीये. रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि नितेश राणेंनी त्यांच्या समर्थनासाठी मोर्चा देखील काढला होता. त्यामुळे इम्तियाज जलील या दोघांविरोधात चांगलेच आक्रमक झालेत. रामगिरी महाराज आणि नितेश राणेंविरोधात जलील आक्रमक झाले आहेत. छत्रपती संभाजीनगरमधून ही तिरंगा रॅली निघाली आहे आणि ही रॅली मुंबईत धडकेल. त्यामुळे रॅली मुंबईत धडकायच्या अगोदर तरी कारवाई केली जाते का ते बघावं लागणार आहे. रामगिरी महाराजांविरोधात 60 गुन्हे दाखल आहेत तरी देखील अटक का केली जात नाहीये असा सवाल जलील यांच्याकडून उपस्थित केला जातोय. रामगिरी महाराज आणि त्यांचे समर्थन करणारे नितेश राणेंविरोधात कारवाई व्हावी यासाठी छत्रपती संभाजीनगरमधून रॅली निघतीये. इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. रामगिरी महाराजांविरोधात 60 गुन्हे दाखल आहेत तरी पण त्यांना अटक केली जात नाहीये. नितेश राणेंची प्रक्षोभक भाषणं आहेत तरी देखील कारवाई नाहीये असं म्हणत इम्तियाज जलील आक्रमक झालेत. रामगिरी आणि नितेश राणेंना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी देखील इम्तियाज जलील यांनी केली आहे.
दुर्दैवाने म्हणावं लागत आहे की हायकोर्टाकडून अपेक्षा होती, पण हायकोर्टानेही जसा बोलायला पाहिजे होतं याच्या बाबतीत की कोणीही कोणत्या दुसऱ्या जातीच्या धर्माच्या बाबतीत बोलू नये, तरी सुद्धा दररोज आपल्याला हे ऐकायला मिळत आहे. म्हणून सरकारला आम्ही आणि विशेषकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही संविधानाची प्रत देण्यासाठी चाललेलो आहोत आणि पोलिसांनाही सांगण्यासाठी की महाराष्ट्राचा इतिहास आहे, खूप चांगले IPS officers आम्ही बघितलेले आहे. आज अशी राजनीतीमुळे का परिस्थिती झालेली आहे की एका प्रकरणामध्ये 60 FIRs register होऊन सुद्धा त्या रामगिरीवर कारवाई होत नाही. म्हणजे याचा अर्थ हे आहे, हे सगळं जे चाललेलं आहे ते सरकारच्या आशीर्वादाने चाललेलं आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार चाललेलं आहे. म्हणून आज आम्ही मुंबईकडे चाललेलं एक मुसलमान म्हणून ज्यांना असं वाटतं की बाबा आज इतकं होऊन की लोक आम्हाला इतकं धमक्या देऊ लागले ओपनली की मशिदीमध्ये घुसून आम्ही मारू मुसलमानांना, इतकं स्पष्ट बोलून सुद्धा पोलीस गप्प बसलेले आहे. प्रेक्षक मोहम्मद जे आमच्यासाठी जीवापेक्षा जास्त आम्ही त्यांना महत्त्व देत आहे, त्यांच्या बाबतीत अशा प्रकारचे उद्गार केले जातात आणि कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर मी कुठल्याही झेंडेचा वापर करत नाही, माझ्या नावाचा वापर करत नाही.
तर तिरंगा रॅलीचं प्रमुख मागण्या काय आहेत, कारण काय आहे, आपण जाणून घेणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. तिरंगा रॅलीच्या मागण्या आपण बघतोय. रामगिरी महाराजांना अटक करावी, Nitesh राणेंवर कारवाई करत त्यांना देखील अटक करावी, मौलाना मुफ्ती सलमान अझहरी यांच्या अटकेतून सुटका देखील करावी अशी मागणी आहे. प्रक्षोभक भाषणं करणाऱ्यांविरोधात कठोर कायदा करावा अशी देखील मागणी आहे. रामगिरी महाराजांना अटक करावी या सगळ्या मागण्या आपण पाहतोय.